रामकृष्ण हरी. आपलं भक्तिसार या चॅनलमध्ये स्वागत आहे. कृपया वेळ काढून वाचा आणि ऐका. आजच्या कथेचं नाव आहे कालबाह्य परंपरा. मित्रांनो, वैज्ञानिकांनी एक प्रयोग केला तो याप्रमाणे. एका खोलीमध्ये 8-10 माकडांना ठेवण्यात आले. त्या खोलीच्या मध्यभागी एक शिडी सरळ उभी ठेवली आणि त्या शिडीच्या वर केळीचा एक घड लटकवण्यात आला. थोड्याच वेळात एका माकडाचे लक्ष त्या केळीच्या घडाकडे जाते आणि ते माकड शिडी चढून केळीकडे जाण्याचा प्रयत्न करते. तोच त्याच्या अंगावर गरमागरम पाणी पडते व इतर उरलेल्या माकडावर सुद्धा पडते आणि शिडी चढण्याचा प्रयत्न करणारे माकड खाली परत येते. दुसऱ्या दिवशी दुसरे एक माकड असाच प्रयत्न करते, तेव्हा सुद्धा त्याच्या अंगावर आणि इतर सर्व माकडांच्या अंगावर गरमागरम पाणी पडते. असे सतत 3-4 दिवस घडते. त्यामुळे याचे कारण माकडांच्या लक्षात येते की केळीकडे धाव घेतल्यामुळे आपल्यासोबत असे होत आहे. मग पाचव्या दिवशी जेव्हा पुन्हा एक माकड केळीसाठी शिडी चढण्याचा प्रयत्न करते तेव्हा इतर सर्व माकडे मिळून त्याला झोडतात. त्यामुळे ते माकड परत येऊन कोपऱ्यात जाऊन बसते. यामुळे त्या दिवशी कोणावरही गरम पाणी पडत नाही. पुढील 3-4 दिवस असे सतत घडते. कोणी माकड शिडीकडे वळले की इतर सर्व माकडे मिळून त्याला मारायचे. अशा प्रकारे सर्व त्या माकडांपैकी कोणीही केळीकडे बघायला सुद्धा तयार नाही. तेव्हा मग वैज्ञानिकांनी गरम पाणी घालणेच बंद केले. मग वैज्ञानिकांनी त्या माकडापैकी एक माकड बाहेर काढले आणि दुसरे एक नवीन माकड आत टाकले. या नवीन माकडाने केळी नजरेस पडताच शिडी चढण्याचा प्रयत्न केला. तोच जुनी सर्व माकडे मिळून त्या नवीन माकडाला झोडू लागली. दुसऱ्या दिवशी वैज्ञानिकांनी जुन्या माकडापैकी आणखी एक माकड बाहेर काढून नवीन एक माकड आत टाकले. हे दुसरे नवीन माकड देखील केळी बघून शिडी चढण्याचा प्रयत्न करतात. इतर सर्व माकडं त्याला झोडतात. पण यात विशेष हे असते की काल आलेले नवीन माकड सुद्धा या झोडणाऱ्या माकडात सामील झालेले असते, ज्याच्या अंगावर कधीही गरम पाणी पडलेले नसते. आता मारणाऱ्याला माहीत नाही आपण का मार खात आहोत आणि मारणाऱ्यालाही माहीत नाही की आपण का मारत आहोत. यानंतर वैज्ञानिक दररोज जुने माकड काढून नवीन माकड आत घालतात आणि रोज तोच प्रकार घडतो.
नवीन माकड शिडीसाठी शिडीकडे वळले की उर्वरित सर्व माकड त्याला मारतात. मारणाऱ्या माकडामध्ये जुने माकडं ज्यांना माहीत होतं की आपण का मारत आहोत आणि त्यांच्यासोबत नवीन माकडही सामील होती ज्यांना कधीही गरमागरम पाणी अंगावर झेलले नव्हते. अशा प्रकारे दररोज एक एक करून सर्व जुनी माकडं बाहेर काढून नवीन माकडं आत घालण्यात येतात. प्रत्येक नवीन येणाऱ्या माकडाला शिडी चढण्याचा प्रयत्न केल्यास मार पडत असतो. आता मात्र खोलीमध्ये सर्व नवीन माकडे असतात, ज्यांनी कधीही त्या खोलीत अंगावर गरम पाणी पडण्याचा प्रकार पाहिलेला नसतो. पण जर कोण्या एखाद्या माकडाने शिडी चढण्याचा प्रयत्न केला की इतर सर्व माकडे त्याला मारतात, कारण आता ही प्रथा तिथे रूढ झालेली असते. आपण का मारत आहोत याचे मूळ कारण माहीत नसून सुद्धा फक्त कोणी त्या शिडीकडे वळला की त्याला मारायचे, बस एवढे सर्वांना माहीत. मित्रांनो, या कथेचा बोध असा की माणसाचे ही अशीच आहे. आपण अनेक रूढी परंपरा मानतो, पण आपल्याला त्याचे मूळ कारण माहीतच नसते. कारण त्या रूढी परंपरा सुरू झाल्या तेव्हा आपण नव्हतो, म्हणून आपण इतर लोक करतात म्हणून करतो. त्यामागची कारणे, हेतू आम्ही कधी जाणून घेण्याचा प्रयत्न करत नाही. बरं, जी कारणे आम्हाला सांगण्यात येतात ती ही निसर्ग नियमानुसार, विज्ञानाच्या नियमानुसार पटणारी नसतात. शिवाय तर्काधिष्ठित तर अजिबात नसतात. तरी सुद्धा आम्ही त्या माकडासारखे अंधानुकरण करतो आणि स्वतःला 21व्या शतकातील विज्ञान युगातील सुशिक्षित व्यक्ती समजतो. म्हणून कोणतीही गोष्ट, रूढी, परंपरा याच्या मागचे कारण नीट समजून ते वैज्ञानिकदृष्ट्या, तांत्रिकदृष्ट्या खरे आहे किंवा नाही हे जाणून घेतल्याशिवाय त्यावर विश्वास ठेवू नये. फक्त इतर लोक असे करतात म्हणून आपणही करतो, मग काही अर्थच नाही आपण घेतलेल्या शिक्षणाचा. रामकृष्ण हरी.